चिंचेची चटणी करण्यासाठी इथं मी ही अर्धी वाटी चिंच घेतलेली आहे. एकदा ती मी थोडंसं पाणी घालून धुवून घेते मी एकदा ती. आता ही धुतलेली चिंच मी एका पातेल्यात घेते. त्यात आपण या वाटीच्या मापानं साधारण दीड वाटी एकदम गरम उकळतं पाणी घातलंय. आता आपण हे झाकून ठेवून देऊया थोडा वेळ. आता इथं मी एक पॅन तापत ठेवलाय, त्यात मी हा छोटा अर्धा चमचा जिरं घालते आणि हे छोटा अर्धा चमचा बडीशेप, दोन्ही आपल्याला अगदी एक मिनिटभरासाठी परतून घ्यायचे, खूप जास्त नाही. आपलं हे जिरं आणि बडीशेप आता छान भाजून झाले. मी गॅस बंद करते. आता याला आपण गार होऊ देऊया. धने जिरे गार झाल्यानंतर मिक्सरला मी हे वाटून अशी याची बारीक पूड करून घेतलेली आहे. चिंच साधारण मी अर्धा तास भिजत घातलेली होती, तर छान भिजलेली आहे. आता हातानेच मी ते असं त्याचा आपण कोळ काढून घेऊया हाताने छान कुस्करून. चिंच आपली व्यवस्थित कोळून झालेली आहे आता. आता यातलं आपण हे असं हे जे चिंचेचं हे जे मोठं मोठं असं हे राहिलेलं आहे साल किंवा हे जे असतं चिरा, ते आपण थोड्याशा अशा काढून घेऊ बाजूला. आता एका पातेल्यात आपण गाळणीच्या साहाय्याने आपण हा गाळून घेऊया. हे बघा, अगदी पटकन आपलं हे असं गाळून झालेलं आहे आणि हे चिंचेतलं जो काही वरचं साल आवरण असतं ते वेगळं झालेलं आहे. आता ह्या जो चिंचेचा कोळ आहे त्यात मी अर्धी वाटी चिंच घेतलेली, तर त्यात साधारण एक पाऊण वाटी गूळ घालते मी. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, चिंच किती आंबट आहे वगैरे त्याच्यावर अवलंबून. आता हे चिंच आणि गूळ आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गूळ विरघळेपर्यंत आणि एक उकळी येईपर्यंत आपण शिजवून घेऊया हे. गूळ चांगला विरघळला आहे. आता यात आपण जी हे जिरे आणि बडीशेप पावडर करून ठेवलेली ती घालूया. दोन चमचे साखर घालते मी यात.
अर्धा चमचा मीठ घालते, अर्धा टीस्पून. आणि पाव टीस्पूनपेक्षा थोडीशी जास्त असं तिखट पूड घातली मी. अजून एक दोन चार मिनटं ह्याला छान उकळू देऊया. चार पाच मिनटं छान उकळून घेतले मी. आपली चिंचेची चटणी तयार आहे आता. गुळाचं, साखरेचं किंवा तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मस्त चटपटीत अशी चिंचेची चटणी तयार आहे. मी आता गॅस बंद करते. ही चिंचेची चटणी गार झाल्यावर आता ती अशी एवढी इतपत दाट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. आता आपण हिरवी चटणी करणार आहोत, तिखट चटणी. तर त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यात ही साधारण एक वाटीभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे आणि हा पुदिना पण, जेवढी कोथिंबीर तेवढाच पुदिना पण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यात आता आपण दोन मिरच्या घालणार आहोत, हिरव्या मिरच्या. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं लिंबू पिळूया. छोट्या चमच्याने अर्धा चमचा साखर घालते मी इथं. चवीनुसार मीठ घालूया. आणि ही साधी शेव घेतली आहे मी इथं, ती तीन चमचे घालते मी इथं. थोडंसं मी इथं अर्धी वाटी पाणी घालते आहे. गार पाणी घातलं मी फ्रीजमधलं. आता हे सगळं छान आपण वाटून आपली ही मस्त अशी पुदिनाची चटणी वाटून तयार आहे. छान हिरवागार रंग एका मस्त आलेला आहे. एका बाउलमध्ये मी हे काढून घेते. आपल्या मल्टीपर्पज अशा या दोन्ही चटण्या तयार आहेत, चिंचेची आणि पुदिन्याची चटणी.